हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, नवीन वर्षाचा स्वागत करू निसर्ग सज्ज झालो हा. पण ह्या वर्षी जसा वातावरण हव्या तसा काय नाही. अजून देखील बघितलं तुम्ही मळबा, सकाळचे जवळजवळ साडेआठ वाजलेत. कामगारांका बागेत सोडून मी आता घराकडे चाललो आहे. तर बागेत देखील आंबे जवळजवळ काढून झाले असं वातावरण पाडव्याच्या वेळेत. पूर्वीच्या काळात यावेळेक आम्ही आंब्याची सुरुवात करायचो, ह्या झाडावरचो एक, त्या झाडावरचो एक, असे करून थोडेफार आंबे काढले जायचे. आता जर माझ्या मागे बघितलात तर ही झाडं काढलेले आंबे असलेली झाडं आहेत. पूर्ण बघितलं तर साफ आहेत इकडे पण. तर पाऊस कधीही पडात अशी मळप करून ठेवलेली आहे आणि असं वातावरण आहे. आणि मी आता बागेतनं जातोय घराक. बघूया चला घराकडे आज पाडव्याची सगळी तयारी देखील करूच्या, फुला वगैरे घेतलंय काढून. बाकीचा पुढचा आता बघूया काय तर. बागेत मागचे जे आंबे ठेवलेले आहेत ते काही झाडांवर चांगले जून झाले आहेत आणि असे पिकां देखील पडतात, पक्षी खातात. तर तुम्ही बघू शकतास असे आंबे जिकडे तिकडे जे उरलेले आहेत ते चांगलेच तयार झालेत. आणि इकडे असे पिकां पण पडतात, इकडे दोन तीन पडले आहेत. इकडे तर सुंदरच आंबो पिकलेलो, असो पिकलेलो आंबो ह्यावेळी खाऊक भेटलो नाही अजून. मस्त सुंदर असो तयार होऊन पिकलेलो. या साईडला पक्ष्यांनी खाल्ल्यानी असू दे. तर असे आंबे अजून देखील हत. चला, जसे इकडे आंबे संपत इले तशी इकडे काजू पण संपत इले आहेत. मग काजूवर बोंडा एवढी पिकली आहेत की तुम्ही बघितलात तर गुढीपाडव्यासाठी जसा काय तोरण बांधलेला अशी काजूची बोंडा लागली आहेत. पूर्ण काजूच्या झाडावर अशीच आहेत. तर आपण फुलं आणली आहेत आणि बाबू आणि मी हार करणार आहोत. काय करणार आहोत बाबू? गुढीपाडव्यासाठी चाफ्याची फुलं लागतात. शेवटी लाल फुल म्हणून जास्वंदीचा फुलं आणि हे आपले बागेतले गोंडे काढून आणले आहेत. फुलं घालतो हा.
असं वाढवत वाढत घेऊचो. एवढं आपलं हार झाला, खूप मोठा. तर ह्यो आपलो एक हार मोठो झालो आणि ह्यो एक छोटो बनवलोय. गुढीक वरती बांधूक, पूजेच्या ठिकाणी बांधूक ही उरलेली फुला. तर खालच्या घराकडे अजून अबोलीचे हार बनवलेले असतील, ते एका बांधूचे असले म्हणजे भरपूर मोठे होतले हार. चला खालच्या घराकडे जाऊया. तर ह्या आमचा जुना घर, सारूचा काम चालू हा. या ठिकाणी घुडी उभारणार. आपण हार वगैरे करून आणलेत. इकडे आनंदने काठी तोडले ना. ही गुढीची काठी आहे. गुढीची काठी तुम्ही बघितलं तर गावात उंचच उंच गुढी असतात, त्यामुळे अशी मोठी काठी बघूची लागता. ही काठी कोवळी आहे, पण ती सरळ हा तरी पण ठीक आहे. कोवळी तर कोवळी, पण सरळ आणि उंच आहे. ते असे आंबे आहेत. आणि ही सगळी आमची वाडी खाली. आता घराबरोबर बांधली नाही, अजून देखील वाडी घरात तेवढीच आहेत. या पलीकडचा गडी तामणे.
नको काढू.
करू करू काय?
तरी सारून वगैरे गुढी उभारलेली आहे. आता पूजा करूची राहिली आहे.
एक वीस वीस तीस चाळीस कोटी माल खाली होईल.
बागेत खालच्या
अच्छा.
तर पाडू आपल्या म्हणजे माका यंदा पूजूक नाही आहे. मी आणि बाहेर चालला आता. गुढी तर उभारून झाली आहे. चैतनची गुढी बघूसाठी. ही समोर आहे चैतनची गुढी आहे. चैतनकडे गेला आणि एक कापो पण असा बायको झाला जागे जा. कापे गरे दोन गरे खाले ते चांगले लागले. बारशा बारक्याचा ढाई गऱ्याचा शाट घेतली.
तर आपण वाडियो काढला हो. काजीच्या घराची भाजी, त्या दिवशी काजीच्या घर आणलेली त्याची. गुढियेची वाडी, देवाची वाडी, तुळशीची वाडी, पुरी, डाळ भात, काजीच्या घराची भाजी आणि आम्रखंड. रस्तोच्या कडे ह्या चाललो काय गो, आमरस चाललो. आहे एक आंब्याची फोड लावल्याशिवाय वाडी दाखवचीच नाही म्हणून आईने आंबो कापले ना. देवपूजा करून देवाची वाडी दाखवून झाली आहे. तुळशीची वाडी, ही आमची गुढी. सारून वगैरे रांगोळी काढून पाटावर असं व्हिडिओ ठेवलं जातं आणि आंब्याचा पान ठेवून त्याच्यावर ही काठी, काठीच्या शेवटी वरती एकदम तांब्याचो, पितळेचो किंवा स्टीलचो तांबीव ठेवलं जाता. आपण पकाशी बघितला होता तसं रंगवून वगैरे आणि त्याका सुंदर असो हार वगैरे घालून ही गुढी तयार केली जाता. असा मानला जाता की प्रभू श्रीरामांनी चौदा वर्ष वनवास करून जेव्हा पाठी इले स्वगृही पुन्हा, तेव्हा लोकांनी अशी गुढी उभारून त्यांचं स्वागत केले नी. आणि ही परंपरा आजसुद्धा चालू आहे. चला वाडी तर दाखवून झाली, तर जेव कधी बघूया काय तर. तर गुढीपाडव्याची गुढी उभारून लाव, गुढीचो नैवेद्य वगैरे दाखवून झालो आणि आता पहिला आधी आम्रखंड खातोय, आणि त्यानंतर मध्ये मध्ये येता आणि गोडूसपणा भाजीची चव घालवता. आणि इकडे आता गावात एक अजून परंपरा राखली की एकमेकाक शेजारपळा देतात. चैतन्यच्या घराकडनं पुरणपोळी वगैरे इली होत. आंबो खातोय. पाडवो म्हणजे आंब्याचो मान असता, आमरस देखील हा. तर अशा प्रकारे आजचो आपण व्हिडिओ केलो, कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye. चला मी जेवण घेतोय.